कीर्तनरूपी सेवेकरता निवडला त्याचं कारणच आहे साधूची पुण्यतिथी, आणि म्हणून साधूवर बोललं पाहिजे. व्यासपीठावर असणारी सर्व महाराज मंडळी यांच्या चरणी नतमस्तक होतो. अभंगाचा सरळ अर्थ असा आहे, साधकाने विचारलं तुकोबा जीवन बदललं पाहिजे आणि बदललेले जीवन देवस्वरूप झालं पाहिजे, याकरता काय करावं लागेल? तुकोबाराय म्हणतात साधका मी जे केलं तू ते कर. तुम्ही काय केलं हो? तुकोबाराय म्हणतात मी दर्शन केलं. मग कोणाचं केलं हो? महाराज म्हणतात ज्यांचं दर्शन घेतलं असता पापही गेलं, तापही गेलं, दैन्यही गेलं. म्हणजे नेमकंच काय झालं? महाराज म्हणतात सकल दुःखाची निवृत्ती आणि ब्रह्मानंदाची प्राप्ती झाली. म्हणजेच काय झालं? ताप जाणं म्हणजे दुःख जाणं आणि विश्रांती नावाचं फळ मिळणं म्हणजे आनंद मिळणं, सुख मिळणं. ठीक आहे महाराज, पण हे मिळलं कसा? महाराज म्हणतात एकच कारण आहे, तुका म्हणे जाती ताप दर्शनी विश्रांती. महाराज तुम्हाला विश्रांती मिळली, तुमच्यातलं तापही गेले म्हणजे दुःखही गेलं, पण एक शंका आहे, त्यांच्या दर्शनात जातं ते कसे? महाराज म्हणतात ते सर्वांगाने निर्मळ आहे आणि चित्त गंगाजलासारखं आहे. महाराज त्यांचं चित्त गंगाजलासारखं आहे आणि शरीर निर्मळ आहे, हे जे तुम्ही आम्हाला सांगितलं ते कशाने झालं? महाराज म्हणतात एकच आहे, मुखी अमृताची वाणी आणि देह देवाची कारणी. त्यांनी ही वाणी देवाच्या साठीच खर्च केली आणि हे शरीर देहाला समर्पित केलंय, म्हणून मुखी अमृताची वाणी देह देवाचे दर्शन म्हणजे देह देवाचे कारणे. म्हणून तुम्ही काय करा, ज्यांची वाणी देवाच्या कारणी आहे, ज्यांचं शरीर देवाच्या कारणी आहे त्यांचं दर्शन घ्या. ज्यांचं शरीर सर्वांगाने निर्मळ आहे, चित्त गंगाजलासारखं आहे त्यांचं दर्शन घ्या. आणि ज्यांचं दर्शन घेतल्यानंतर फायदा आहे, महाराज म्हणतात तुम्ही आम्हाला फायदाही सांगितला, ज्यांचं दर्शन घ्या त्यांचंही सांगितलं, पण एक शंका अशी आहे, त्यांनाही भूतलावर जन्माला येण्याकरता आईचं उदर आहे आणि आम्हालाही भूतलावर जन्माला येण्याकरता आईचं उदर आहे, पण फरक काय आहे? महाराज म्हणतात शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. साधक म्हटला महाराज जरा शंका घेऊ का? ते म्हणले काय शंका आहे? ते म्हटले तुम्ही म्हटलात की बीज शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे बीज चांगलं असेल तर फळ चांगलं होतं असं तुमचं म्हणणं आहे. महाराज म्हटले हो. मग आम्हाला एक शंका आहे, ज्याचं बीज चांगलं त्याचं फळ चांगलं आहे ना? महाराज म्हटले हो की. बाबा मग मी तुम्हाला विचारतो तुकोबा, ज्याचं बीज चांगलं आहे त्याचं फळ चांगलं आहे ना, मग भगवान कृष्ण चांगले होते का? महाराज म्हटले त्यात काय नवल आहे. मग त्यांच्या पोटी साम नावाचा मुलगा बिलिंदर जन्माला का आला? शुद्ध बीजापोटी म्हणायचं कसं? तुकोबा म्हणले अजून तुझी काही शंका? ते म्हणले दुसरी एक शंका आहे, हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस आहे, तो बिलिंदर आहे, वाईट आहे, वाईट वागणार आहे, तरी पण त्याच्या पोटी प्रल्हाद नावाचा जन्माला आला, मग शुद्ध बीजापोटी म्हणायचं कसं? महाराज म्हणतात याच करता किर्तन करणं नव्हे, ऐकणं आणि त्याच्यावर मनन करणं हेच कळणं याचं नाव किर्तन.
म्हणलं कसं? महाराज म्हटलं अरे तुझ्या लक्षात येते का लंका कशाची होती? सोन्याची. इथं जेवढी या मंडपात बसलेली सगळ्या सांगितलं लंका सोन्याची होती, ती जाळली कोणी? त्यालाही तुम्ही म्हणतात ती मारुती रायना जाळली. देवाची शपथ घेऊन सांगा, सोनं जळतं का? तुम्ही का महालक्ष्मी आहे का आता? तर टुळटुळ पाहायचं बाकीच्या खायचं. लंका सोन्याची होती मान्य केलं, मारुती रायना जाळली हेही मान्य केलं, आणि सोनं जळत नाही. मग जाळली हा शब्द कुठं लावायचा? हे जाळली हा शब्द ज्याला कळल ना त्याला रामायण कळल. म्हणून मी नेहमी सांगत असतो, अनुभव सांगणारे तुकोबाराय आहे, ज्यांना सांगतात ते उच्च कोटीचा साधक आहे, आणि ते ज्याला कळलंय तो पूर्ण बोधाला गेलेला आहे. सांगणाऱ्याचा जर अधिकार विचारू गेलो तर वाचा बोलू वेद नीती आणि करू संती तुका सहज बोले वाणी आणि वेदांत वाहे. आणि सेवेचा जर विचार केला, ज्याची खरी सेवा त्याच्या भया, ज्याची सेवा खरी आहे ना त्याच्या जीवनात काहीच भीती नाही. मला नेहमी सांगा, होईना भिकारी आणि पंढरीचा होईन म्हणणं सोपं आहे का? मी पास होईन यासाठी काय करावं लागन का? काफ्या नक्कल करून कधी अक्कल येते का? आम्ही शिकलो आळंदी हे मंडळी हो, आम्हाला कॉप्या जर केल्या असते तर मधुकरबा सारख्याने आमचे चप्पीचे तीन तीन ठिकाणी काढले असते. नक्कल करून अक्कल येत नाही, पण बऱ्याच बापाला अजून हे कळलं नाही. बरेच बाप परीक्षेच्या काळात पोर आहे बरोबर आहे. आणि आपण माझ्याकडे एक शाळा आहे, त्या शाळे समितीवर मी काही दिवस होतो. मी जर त्या परीक्षेच्या काळात तिकडे गेलो तर जेवढी साधक परीक्षेला आहे ना तेवढी इतर माणसाची. आपण म्हणतो कशाला आहे, काय भानगड आहे, पोरगा आहे बाबा परीक्षेला आहे, तू कशाला आहे?
काय गरज आहे तुझी तिथं? म्हणजे पोराला भेव वाटत, परीक्षेचा भेव वाटतं तर त्याला म्हशी घेऊन दे. होईन म्हणणं सोपं. आणि जरी तुझ्या पोराला तो काफ्या करून पास केलं, 99% मार्क पडले, तो डॉक्टर झाला, माणसं जगीन का माणसं मारीन? मग माणसं मारायसाठी डॉक्टर करायचं का? चोट्टे. अरे आम्हाला शाळेतच शिकवलंय, भारत माझा, सारे भारतीय माझे, आणि वर्गातच भांडण आहे. पांचट. कळलंय का? पानपोया कोणासाठी? आपल्यासाठी. पाणी पिण्यासाठी गिलास सुद्धा आमच्यासाठी. त्या गिलासाला साखळ्या कोणासाठी? लापट. अरे याच्यात जीवनच महत्वाचं आहे. होईन झालो म्हटले नाही, काय म्हटले? होईन. मग याचाच अर्थ होईन म्हणणं इतकं सोपं नाहीये. नुसती माळ घालणं सोपी आहे, पण माळ टिकवणं अवघड आहे. माळ घालणं सोपी आहे, कुणी एखाद्या महाराजाच्या हाताने माळ घालते येईल. माळ घालणं सोपी, पण माळ टिकवणं अवघड आहे. यदा कदाचित माळ टिकवणं सुद्धा सोपं आहे, पण वारकरी म्हणणं सोपं आहे, पण वारकरी होणं इतकं सोपं नाहीये. त्याच्याकरता तुकोबारायांनी एक प्रमाण खर्च केलं, न मिळो खावया न वाढो परी नारायणे कृपा कर, परी नारायणे कृपा कर, परी नारायणे कृपा कर. न मिळो खावया न वाढो, न मिळो खावया न वाढो, परी नारायणे कृपा कर. वारकऱ्याची व्याख्या तुकोबारायांनी केली, खायला नाही मिळलं तरी चालेल, नाही संतती झाली तरी, पण काय झालं पाहिजे? देवाची कृपा. आपण वारीला देवाच्या कृपेसाठी जातो का वारी म्हणून जातो? तुम्ही काय पुतळे आहे का सगळे? आम्ही वारीला देवाच्या कृपेसाठी जात नाही. जर देवाच्या कृपेसाठी गेलो असतो ना, तर आम्ही भजन सोडून पंक्तीला आंबे वाटणाऱ्याकडे पळवलो नसतो. असे पळते आंबे वाटायला, एक आंबा समोरून घेते आणि तो ठेवून येते, तीन तीन आंबे खाते, पिवळे होतात. वारकरी म्हणते वारकरी. गंध लावला म्हणजे वारकरी का?
साऱ्या पोटाला गंध लय ते वारकरी काही काही, सगळ्या अंगाला गंध, फक्त दोनच जागा सोडली, नसता गंधच गंध, माळाच माळा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, कापला खिसा गेला घरी. नाही निर्मळ जीवन काय करी.
करील साधन
म्हणून होईल म्हणणं इतकं सोपं आहे, वारकरी म्हणणं सोपं आहे, पण वारकरी होणं अवघड आहे. तसं लग्न करणं सोपं आहे, पण बायको सांभाळणं, हा म्हणून तुम्ही कमी लोक आहे. हे बघ किती मला इतका आदर्श वाटतो महाराज या महाराष्ट्राचा. खरंच या महाराष्ट्राची माती जर टिकवली असेल ना तर माझ्या माता भगिनीने, कारण ही शक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईची, आणि ती शक्ती या मंडपात आहे. इतकं सोपं नाही. लग्नालाही महिला जास्त आहे, एसटीतही महिला जास्त आहे, कीर्तनालाही महिला जास्त आहे, आणि ढाब्यावर बी सगळ्या पट्ट्या लावून घेतात का कोरोना सारख्या. आज बी त्यांना 1,500-1,500 शासन देत आहे, तरी पण आज उभी नाही म्हणली चाल तिकडे ढाब्यावर येऊन जेवू. यांना जर शिक्का शिकायला का चालतं बरं हलकट. टिकवला तो महाराष्ट्र माता भगिनीने. म्हणून होईल म्हणणं इतकं सोपं नाही. लग्न करणं सोपं आहे, पण बायको सांभाळणं अवघड आहे. मी म्हणतो यदा कदाचित बायको सांभाळणारे सुद्धा आहे, आहे ना, पैसा असल्यावर सांभाळणारे, पण मिळू राहिल्या का? त्यांचेच माय बापा म्हणले ते ऐक पोरगी म्हणलं चिखल्याला देऊ का? म्हणून बायको सांभाळणं अवघड आहे. यदा कदाचित पैशावाला बायको सुद्धा सांभाळू शकतो, पण बायको होणं अवघड आहे. एखाद्याची आई वारली तर कितीतरी महिला त्याच्याकडे जातात, रडू नको मी तुझ्या आई सारखी आहे. येणं जाणं झालं की तू आईचं दुःख विसरतो. एखाद्याची बहीण वारली तर किती जातात, नको रडू मी तुझ्या बहिणीसारखी, राखी बांधली, कुठं दिवाळीची पाडवा साजरा केला किंवा भाऊबीज साजरी केली तर बहिणीचं दुःख विसरतो. एखाद्याची आत्या वारली तर आत्या होईल, पण एखाद्याची बायको वारली किती बी भेटायला या द्या, पण म्हणा का कोणी नको रडू मी तुझ्या बायको. तसं वारकरी म्हणणं सोपं आहे, मग ते होण्याकरता काय होईल? अरे होण्याकरताचं प्रमाण सांगतो. दुष्काळे आटिले द्रव्य गेला आणि एक स्त्री अन्न अन्न करिता स्वतःची बायको मेली सक्की, तरी काही वाटलं?
मान गेले.
बाईला मेली मुक्त
झाली.
महाराजांनी प्रमाण दिलं वयाच्या 16व्या वर्षी, म्हणजे 22व्या वर्षी महाराजांच्या अर्धांगी वारली, काही वाटलं नाही. हयाशी हिंमत एखाद्याची. आमच्याकडं आता 2-3 महिन्यापूर्वी 62 वर्षाची म्हातारी वारली, 62 वर्षाची, 71-72 वर्षाचं म्हातार आहे, आज उकरडत आहे. मी भेटायला त्यांच्याकडे गेलो तर त्यांच्या सुना म्हणे महाराज तुमच्याशी काम आहे. म्हटलं काय काम आहे? तुम्ही म्हाताऱ्याला समजून सांगा. म्हटलं काय अडचण? काही नाही महाराज, म्हातारी मरून 2 महिने झाले, पण आज बी म्हाताऱ्याला जेवण घ्या, जेवण मग आंघोळ कर, करीन मग. असं म्हाताऱ्याच्या डोळ्यातलं पाणीच खतत नाही, खाय म्हणा गी म्हणा. बरं एवढ्यावर नाही, आमचा झोपायचा टाइम आणि म्हाताऱ्याचा भुगायचा टाइम एकच रात्री, असं झोपून देत नाही. म्हणलं मी काय करतो, तुम्ही काही नका करू, म्हाताऱ्याच्या मनातली म्हातारी काढा. झोपले का तुम्ही? ठेवले मला तुम्ही कीर्तनात नाही सांगत का कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत? म्हणलं ती कीर्तनात सोपं जात, जिची गेली त्यालाच माहिती. ती म्हणे तुम्ही काही करा पण तुम्ही कीर्तनात सांगा त्यांना. म्हटलं हो, मग म्हाताऱ्याला जास्त समजून सांगा. म्हाताऱ्याच्या खोलीत गेलो, म्हाताऱ्यांना बाजीवर बसलो होतो, मला पाहिल्यावर तटकन बाजीवर उतरलं, माझ्या दंडाला धरलं, मला बाजीवर बसवलं आणि माझं दर्शन घेतलं आणि माझ्याकडे पाहिलं, मी म्हाताऱ्याकडे पाहिलं, इथलं पाणी, असे डोळे पुसले. महाराज काय म्हणा, काय बाई होती, अशी बाई होणार नाही. कसा संसार केला आम्ही दोघांना. रात्री मका मोडून आणली दुसरीची, पण कधी म्हातारी हो म्हणली नाही. महाराज काही म्हणा, अशी म्हातारीच होणार नाही. काही दिवस चांगले आले होते, गोकुळासारखे घर, पोरायला पोरी, धान्याला धान्य, देवान चांगलं नाही केलं. काही म्हणा महाराज गेली पण असं वाटतच नाही. जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा असं वाटतं आली आली म्हणल्यावर मीच पळवलो.
अरे 22व्या वर्षी विवेकासहित आणि झळझळीत ज्वाळा अग्नी जैशा. आणि वैराग्य आणि विवेकाची सांगड होती म्हणून उभ्या आयुष्यात ज्याची खरी नावात ताकद आहे का आचरणात काय ताकद आहे? आचरणात. नावाला काय करता? माझंही नाव चांगलं ठेवलं माझ्या आईवडिलांनी. नाव आहे का गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर. नाव पंढरीनाथ, चालला बोंबील खात. नाव शांताबाई, पण भांडायला उठली तर कुत्रीची आई. नाव सुलोचना भाजी mumbai पुन्हा है रे बांगी. अरे त्यांची सेवाच खरी आहे. तुकाराम तुकाराम नाम घेता नाम घेता नाम घेता. नेहमी सांगत असतो, देवाला काम सांगणं सोपं आहे, पण यमाला काम सांगणं अवघड आहे. देव माझा, मी देवाचा, आणि हीच माझी.
देवाचा
पण यम आपला नाही, यमाचा पाहुणा.
प्राणी प्राणी होय.
पीर मरे पैगंबर मरे, मरे जिंदा जोगी, जपी तपी संन्याशी मर गए मर गए हरदम रोगी. 9 भी मर गए 10 भी मर गए मर गए 17 33 कोटी देवता मर गए पडे काल के फाशी. जपका अजब तड़ाका के तो क्या जाने लड़का के. यमाच्या तावडीतून देव दिक सुटले नाही, पण तुकोबारायला जर पाहिलं तर यम पळत होता. नवे नवे तुकोबारायांनी पळणाऱ्या यमाला धरलं आणि त्याच्या मुंडक्यावर पाय दिलं. जगा काळ खाय,
आम्ही
एवढी सेवा. यमाच्या मुंडक्यावर पाय द्यायचं. एखाद्या पोराच्या जर मुंडक्यावर पाय दिलं ते होतं का द्या द्या. मुंडक्यावर पाय दिला यमाने, हात जोडले, तुकोबा मला सोडा. म्हणले तुला तर सोडणार आहे, पण पहिले तुझे कार्यकर्त्यावर लय बुळबुळ करून राहिले. तुकोबाराय म्हटले कार्यकर्त्याला आवडते. म्हणले पहिले माझ्या कार्यकर्त्याला सांगतो. यम सांगे झुटा तुम्हाला येते ते सत्ता, जेथे वय हरी कथा सदा घोष नामाचा, नका जाऊ त्यांच्या गावा नामधारकाच्या. यमाने कार्यकर्ते आवडले. तुकोबाराय म्हणले तू जा ते म्हणले तुम्ही सांग. रोज माझ्या घरी येत जाय. रोज तुकोबारायच्या घरी यम येत होता आणि काय करीत होता? जोहार माय बाप जोहार, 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 जोहार माय बाप जोहार. काळ गुलाम तुकया घरी, तुकोबारायच्या घरी काळ आला तर वाकून आणि तुकोबारायला विचारायचं, महाराज आज्ञा, भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर, घोरड्या डोंगर, भजनाला रस्ता कर.
सलाम करी राबत असे.
कोण काम ऐकत होत? आपलं काम ऐकल का काम करीन? आपलं काम तर नाही ऐकायचं, पण काम करीन. का काम करीन? कारण आपण इकून घेऊन जातो, तिकून करून आणतो. म्हणजे माझ्या भावाने केलं होतं. भावाला वाडे घ्यायला पैसे नव्हते. चोट्टी जे असतात ते कायला काम करीन, काम करीन गेली बाय. एक प्लेट जर हरवली तर 8 दिवस देते. कोणी नेली, कमून नेली, कशी नेली, काय झाली, एक प्लेट ती बी केसवर घेतलेली राहती. चोट्टी तुमच्याकडे पाहू का आता? मंदिरापुढे बसले तरी गप्पा मारतो. कोणाची मोटरसायकल चालली रे? दोघं भाऊचे का एकत्रच आहे का? मग वायली काढून देतो का? मंदिरापुढं मी इथं बसतात नाही का? नामस्मरण नाही का? कशा करताय मंदिर? आमच्यासाठी. तिथं लागणाऱ्या वस्तू आमच्यासाठी. आणि आम्हीच म्हणतो मंदिरात बल टिकत नाही, मंदिरात झाडू टिकत नाही, मंदिरात तेल टिकत नाही. नेतो कोण? सोट्टे. कुत्र्याला काय करायचा बल? तू कुठं नवीन बल असे किती बी बल आहे. वांगही भाजून खाता येतं, बटाटाही भाजून खाता येतं, पण फरक आहे. बटाटा जर चुलीत टाकलं तर लक्ष ठेवावं लागतं. जर लक्ष ठेवलं नाही तर बटाट्याचा कोळसा होतो, खाण्यात निरुपयोगी होतं, काही कामात येत नाही. पण वांग चुलीत टाका, बिलकुल लक्ष ठेवू नका. भाजल्याबरोबर वांग सांगत, पण बऱ्याच वांग्याला भाजल्यावर कळत नाही. एवढ्याच वांग्याला कळलं हे किती चांगले, त्या वांगणीला कळलं, पण हे वांगे तसे टेठ पानशेट. अरे कळलं म्हणून यमाला तुकोबाराय सांगतात, जगाला खाणार आहे पण माझ्या पुढे त्याचं मुंडका दाबलं. आणि यम काकुलती आला आणि रोज तुकोबारायकडे येत होता. आणि तुकोबाराय यमाला काम सांगत होते, महाराज आपल्याकडे रोज येत नाही, कधीतरी कोणाकडे येतो, एखाद्याकडं आल्याबरोबर बाकीचे बटणं बंद करतो आणि दोनच बटणं उघडत होतो.
बाकीचे लोक म्हणते फोन करा फोन, मासे फोन करते आणि मायला त्याच्या शेजारी बसते आणि उगाच म्हणते काही म्हणा बाया 2 तासाचे सोबती. अगं पोरी तर जीव गुतला ग संभाजीनगरच्या येईन म्हणा, तुला कळत का त्याचा कोणा जीव गुतला? तेवढ्यात ती पोरगी आली कशी तोंडून हात फिरती, तरी डोळे तसेच, तोंडून हात फिरले तरी डोळे तसेच. बाकीच बाय म्हणतो रडू नको, डोळे भरून पाहून घे, रडू नको डोळे भरून पाहून घे. तिला भेव वाटत ती काय पाहिजे, ते काय व्हिडिओ शूटिंग करायची त्यांच्यावर दाखायची. ज्यांना ज्यांना मोबाईल मध्ये शूटिंग केलं त्याला झोपीन, तो मोबाईल कुदन नाही ह्योच कुदन. अरे बापरे, ती बिचारी रडते आणि बाकीचे म्हणतात डोळे भरून पाहून घे, तोंडून हात फिरू. तेवढ्यात ते यम विचारतो क्यों बे क्या किया था भक्ती विन पशु सटविन नेला. आणखीन एक प्रमाण सांगतो. विठ्ठल पातके करिता पुढे आहे पुस्तक कायम उत्तर देता मग त्याच्याकडे उत्तर
होशील तो. धर्म म्हणे
मग उत्तर राहत नाही. महाराज म्हणतात मग उत्तर राहत नाही, त्याच्याकडे पाहतो आणि ते त्याच्याकडे पाहतो. क्यों बे काय केलं होतं जिंदगी में? ते म्हणतं केलं होतं. काय केलं होतं? वर्गणी दिली नव्हती. करशील का असं? काय केलं होतं? केलं होतं कीर्तनाला गेलतो. काय केलं कीर्तनात? चप्पल बदलून आणली. आणशील का? काय केलं होतं? केलं होतं. काय? मका मोडून आणली होती. करशील का असं? मग अशी मान हलती. मस म्हणतो आता नाही करणार, यम म्हणतो संपलं तो आता. त्याची गदा आणि ते अकराळ विकराळ यम पाहिलं कशी जादा मान हलती. आणि मग बाया अंगात भेट, अगं यमन तुला तर बापाने ओळखलं ना. अरे ज्याने यमालाही ओळखलं आणि साधूलाही ओळखलं ते फक्त तुकोबाराय आहे. आणि ते तुकोबाराय अनुभव आले अंगात.
या जगा देत.
मग काय अनुभव आहे तो अभंगाच्या शेवटच्या चरणात आहे.
तुका म्हणे